श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेत आषाढी एकादशी निमित्त दिंडी, वृक्षदिंडी आणि साक्षरता दिंडी उत्साहात काढण्यात आली.
श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेत आषाढी एकादशी दिंडी, वृक्षदिंडी आणि साक्षरता दिंडी मुख्याध्यापिका गीता चिकमणी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरी करण्यात आली. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी वारकरी आणि संतांच्या वेशभूषेमध्ये टाळ आणि टाळ्यांच्या गजरात विठुमाऊलींची गीतं आणि नृत्य सादर करत आषाढी एकादशी दिंडी काढली. इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी जीवन जगण्यासाठी वृक्षांचं महत्त्व सांगत वृक्षदिंड वृक्षदिंडीवर आधारित घोषणा आणि गीतं सादर केली. तसंच आषाढी एकादशीचं औचित्य साधून शाळेत वृक्षारोपण करण्यात आलं. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी साक्षरता अभियानाअंतर्गत लोकांना साक्षरतेचं महत्त्व पटवून देत साक्षरतेवर आधारित घोषवाक्य देत साक्षरता दिंडी काढली. बैलगाडीत बसलेले संत हे या दिंडीचं प्रमुख आकर्षण होतं. फुगड्या, टाळ नृत्य, वारकरी नृत्य आदी कार्यक्रमांचं प्रमुख आकर्षण ठरलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख श्वेता शिंदे, शिल्पा भैरप्पा तसंच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.